धुळ्यामधून अतिशय धक्कादायक घटना सध्या समोर येत आहे. आजकालच्या मुलींना काय झालेलं आहे हे तुम्हाला आज समजेल आणि हा एक अत्यंत गंभीर प्रश्न आहे. नर्सिंग कॉलेजच्या प्रथम वर्षात शिकत असलेल्या विद्यार्थिनीसोबत अक्षरशः काय घडलेलं आहे पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करून घ्या. जोपर्यंत वरिष्ठ अधिकारी भेट देत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात न घेण्याची भूमिका मृत विद्यार्थिनींच्या पालकांसह आदिवासी बांधवांनी घेतली आहे. दरम्यान घटनेचे गांभीर्य लक्षात घेत प्रकल्प अधिकारी चेतन महाले यांनी तात्काळ वार्डनच्या निलंबनाचे आदेश काढलेले आहेत. निशा राया वळवी, वय वर्ष 18, राहणार अस्तंबा तालाई, तालुका धडगाव, जिल्हा नंदुरबार. ही शांताई एज्युकेशन नर्सिंग कॉलेजमध्ये प्रथम वर्षात शिकत आहे. पिंपळनेर येथील यशोदा नगरातील एका हॉस्टेलमध्ये ती राहत होती. मात्र काल मध्यरात्री 2:45 वाजेच्या सुमारास मग एका विद्यार्थिनीला जाग आली. जाग आल्यानंतर ती शौचालयाकडे गेली असता तिला निशा वळवी एक अत्यंत वेगळ्याच अवस्थेत पाहायला मिळाली आणि अक्षरशः मग ती घाबरली आणि त्यानंतर तातडीने हॉस्टेलमधील वार्डन व कर्मचाऱ्यांना सदर माहिती दिली. परंतु मग तिच्यासोबत काय घडलं होतं हे तुम्हाला बघावं लागेल आणि अक्षरशः मुलींना आजकालच्या काय झालेलं आहे असंच तुम्हाला प्रश्न पडेल. अक्षरशः ती मुलगी जिने ती अवस्थेत त्या मुलीला बघितलं होतं ती मॅडम मॅडम असं ओरडत पळत सुटली होती आणि त्यानंतर डॉक्टरांनी तिला त्यानंतर मृत घोषित केलेलं आहे. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर सकाळचे मुलीचे पालक सिव्हिलमध्ये दाखल झाले. तो जोपर्यंत वरिष्ठ अधिकारी भेट देत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही असा पवित्रा त्यांनी घेतला होता. यावेळी आदिवासी समाज बांधवांनी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये मोठी गर्दी केली होती. आता या मुलीसोबत नक्की काय घडलं होतं ते पहा. आता सर्व काही सुरळीत होतं, परंतु निशा राया वळवी, वय वर्ष 18, राहणार अस्तंबा, जिल्हा नंदुरबारमधील ती होती आणि शांताई एज्युकेशन नर्सिंग कॉलेजमध्ये प्रथम वर्षात ती शिकत आहे. पिंपळनेर येथील यशोदा नगरातील एका हॉस्टेलमध्ये ती राहत होती. मात्र काल मध्यरात्री 2:45 सुमाराच्या आसपास एका विद्यार्थिनीला जाग आली. आता तिथेच मग अनेक विद्यार्थिनी राहत होत्या, त्यातील एका विद्यार्थिनीला जाग आली आणि त्यानंतर मग ती शौचालयाकडे जाण्यास निघाली होती. तिच्या मनात असं काहीच आलं नव्हतं की असं काही निशासोबत घडेल किंवा असा काही धक्कादायक प्रकार ती बघेल. आणि त्यानंतर शौचालयास ती जात होती आणि 2:45 झाली होती आणि शौचालयाकडे गेली असता तिला निशा वळवी ही त्या अवस्थेत दिसली. त्या अवस्थेत म्हणजे शौचालयात खिडकीला तिने गळफास घेतलेली अवस्थेत ती दिसून आली होती. तिने याबाबत हॉस्टेलमधील मुलींना सांगितल्यानंतर मुली घाबरल्या. त्यांनी तातडीने हॉस्टेलमधील वार्डन व कर्मचाऱ्यांना सदर माहिती दिली. त्यानंतर पोलिसांना कळवण्यात आले. पोलिसांनी घटनास्थळी येऊन पाहणी केली. त्यानंतर निशाला खाली उतरवले आणि सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले. तिला डॉक्टरांनी तपासून मृत घोषित केले.
म्हणजे एवढी सुरक्षा वार्डन होते तरीसुद्धा मुलीसोबत असा धक्कादायक प्रकार कसा घडू शकतो? मग मुलींना हॉस्टेलमध्ये टाकणं कितपत योग्य आहे किंवा किती सुरक्षित आहे असाच प्रश्न पुन्हा निर्माण होतोय. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर काल सकाळीच मुलीचे पालक सिव्हिलमध्ये दाखल झाले होते. जोपर्यंत वरिष्ठ अधिकारी भेट देत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नाही असा पवित्रा त्यांनी घेतला होता. यावेळी आदिवासी समाज बांधवांनी सिव्हिल हॉस्पिटल बाहेर मोठी गर्दी केली होती. या प्रकरणी प्रकल्प अधिकारी चेतन महाले यांनी हॉस्टेलच्या वॉर्डन विमल जाधव यांना तडकाफडकी निलंबित केले. दरम्यान या प्रकरणी वॉर्डन विमल जाधव यांच्या खबरीवरून पिंपळनेर पोलिसात घटनेची नोंद करण्यात आली. गृहपाल विमल जाधव यांनी पिंपळनेर पोलीस ठाण्यात दिलेल्या माहितीनुसार क्षमतेमुळे वसतिगृहातील 20 अतिरिक्त मुलींना भाड्याच्या इमारतीत ठेवण्यात आले. काल म्हणजे 16 नोव्हेंबर रोजी रात्री 8:30 वाजता त्यांनी पाहणी केली होती आणि आज पहाटे 2:55 वाजता वॉचमॅन सुनीता रतिलाल पावरा यांनी गृहपाल जाधव यांना फोन करून कळवले की निशा राया वळवी यांनी तशा प्रकारचं कृत्य केलेले आहे की म्हणजे शौचालयाच्या खिडकीला ओढणी बांधून आपली जीवनयात्रा संपवली असं मग त्यांनी कळवलं होतं. गृहपाल जाधव यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि पोलीस ॲम्ब्युलन्सच्या मदतीने निशाला मग पहाटे 4:20 रुग्णालयात दाखल करण्यात आले. तेथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर महाजन यांनी तिला मृत घोषित केले. या घटनेची पिंपळनेर पोलीस स्टेशनमध्ये आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आलेली आहे. दरम्यान नातेवाईकांनी आणि आदिवासी संघटनेने वसतिगृह प्रशासनाच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलेले आहे. सखोल चौकशीची मागणी सुद्धा केलेली आहे. प्रशासकीय अधिकाऱ्यांवर कारवाई होईपर्यंत मृतदेह स्वीकारणार नाही असंच ते म्हणत आहेत. अशा प्रकारे ही संपूर्ण घटना घडलेली आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.